श्री दत्त शासकीय आणि निमशासकीय सेवकांची पतसंस्था मर्यादित जयसिंगपूर इथं तब्बल 7,56,56,117 रुपये इतक्या रकमेचा अपहार झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीला आलाय. या प्रकरणी संस्थेचे चेअरमन, संचालक, मॅनेजर, शाखाधिकारी आणि कर्जदार अशा 10 जणांविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद सुभाष दादासाहेब देशमुख, तालुका लेखापरीक्षक शिरोळ यांनी दिली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की दिनांक 3 नोव्हेंबर 2014 ते 21 मार्च 2025 या कालावधीत संस्थेतील पदाधिकाऱ्यांनी संगनमत करून नियमबाह्य कर्ज वाटप, नियमबाह्य गुंतवणूक आणि रोख शिल्लक रकमेचा अपहार केलाय. त्यामुळं संस्थेचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. संस्थेच्या ठेवीदारांनी आपली रक्कम परत मिळत नसल्याबाबत सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर जिल्हा विशेष लेखापरीक्षक किरणसिंह पाटील आणि उपनिबंधक नीलकंठ करे यांच्या आदेशानुसार लेखापरीक्षक सुभाष देशमुख यांनी 2018 ते 2023 या कालावधीचे फेरलेखापरीक्षण केलंय. या अहवालात 7 कोटी 56 लाखांचा अपहार झाल्याचं उघड झालंय. अहवाल प्राप्त झाल्यानंतर उर्मिला राजमाने, सहाय्यक निबंधक शिरोळ यांनी अधिकृतपणे देशमुख यांना पोलिसात फिर्याद देण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार अनिलकुमार महादेव तराळ, प्रमोद मनोहर जाधव, बाळासो दत्तू लोहार, श्रीमती रेखा महादेव तराळ, अनिल बाळासो घोलप, रावसाहेब भूपाल कोळी, श्रीमती वैशाली अनिलकुमार तराळ, महादेव भाऊ तराळ, राजीव गणपत कोळी, इंद्रजित महादेव जाधव यांच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. सध्या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या प्रकरणांमुळे ठेवीदारांमध्ये अस्वस्थता पसरली असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली जाते.